आज महाराष्ट्रामध्ये आपण फक्त एका वाल्मिक कराडला टार्गेट करून होणार नाही. असे अनेक वाल्मिक कराड जे आहे ते सरकारने तयार केलेले आहे. सर्व जिल्ह्यामध्ये तुम्हाला एक वाल्मिक कराड दिसेल आणि त्याच्या अगोदर पोलीसचा रोल काय होतं आणि हत्येच्या नंतर पोलिसाचा रोल काय होतं, की माझ्याकडे सगळं ताकद आहे, मी सरकारलाही घाबरणार नाही, मी पोलिसांनाही घाबरणार नाही. हे महाराष्ट्राची ओळख अशीही व्हायची, सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊन सगळं जे काही चांगलं चाललेलं आहे त्याच्या सोबत एकत्र यायचं. आणि आज जे महाराष्ट्रामध्ये जे वाईट चाललेलं आहे आणि विशेषकर जे बीडमध्ये ज्या संतोष देशमुखची क्रूर हत्या करण्यात आलेली आहे आणि त्याच्या अगोदर पोलीसचा रोल काय होतं आणि हत्येच्या नंतर पोलिसाचा रोल काय होतं, हे याचा निषेध करण्यासाठी कुठेतरी हे थांबायला पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये आपण फक्त एका वाल्मिक कराडला टार्गेट करून होणार नाही. असे अनेक वाल्मिक कराड जे आहे ते सरकारने तयार केलेले आहे. सर्व जिल्ह्यामध्ये तुम्हाला एक वाल्मिक कराड दिसेल, ज्याला सरकारने पैसा पुरवलेला आहे, ताकद देत आहे आणि त्यांना असं वाटतं की माझ्याकडे सगळं ताकद आहे, मी सरकारलाही घाबरणार नाही, मी पोलिसांनाही घाबरणार नाही, मी न्यायव्यवस्थालाही मानणार नाही. म्हणून हे सगळं याचा निषेध करण्यासाठी कुठेतरी सगळ्या समाजाने एकत्र येण्याची आवश्यकता होती, म्हणून सगळे लोक आज एकत्र आलेले आहेत.